नमस्कार, मी गजानन धनरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. खूप कष्ट करून घाम गाळून शरीर पूर्णपणे झिजेपर्यंत शेतकरी मायबाप कष्ट करतो आणि तो कसा मरतो. 2 दिवसापूर्वी खैरगाव येथील नरेश चतुरकर आणि विटलीचा स्वप्नील अलवार या दोघांनी शेतकऱ्यावर एक व्हिडिओ बनवला आहे, ज्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये धुमाकूळ उडाली आहे. सरकारला ठळकपणे विचारले की हवामान आणि पावसाच्या वादळामुळे पिकाचा नासोडा आणि कापसाला भाव मिळेल का? या व्हिडिओद्वारे सरकारला विचारले आहे. मायभूमी न्यूजसाठी अनिल गेडाम, कोरपना, चंद्रपूर.
जीवाची या घुसमट कळल कशी कुणास, सरली या सारी आस. हो कुणाच्या हाती चाबूक, कुणाच्या हाती लगाम, कसा जहरी हुकुम. सवाल माझाच मला घडला र काय गुन्हा, जखमवलीच आन घाव बस पुन्हा पुन्हा. जीवाचा ह्यो डाव मांडला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा.
महाराष्ट्रामध्ये 3 महिन्यात 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. ही फक्त
That's 760.